सर्वांना सविनय जय भीम. आज निवडणुकीचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. उद्याच्या दिवसानंतर परवा सकाळी मतदानाला सुरुवात होईल आणि या महाराष्ट्राचं, महाराष्ट्रातील बहुजनांचं भवितव्य या मतपेट्यांमध्ये बंद होणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम बहुजन मतदारांना माझं कळकळीचं आवाहन आहे की प्रत्येक वेळी येते त्या निवडणुकीपेक्षा ही निवडणूक अतिशय वेगळी आहे. त्याचं गांभीर्य आपण ओळखलं पाहिजे. ज्या पक्षांना आलटून पालटून आपण कायम सत्तेत बसवत आलो, काही काळ विरोधी बाकावर बसायचं, पुन्हा सत्तेत जायचं, पुन्हा विरोधी बाकावर यायचं, अशी ज्या दोन पक्षांमध्ये सातत्याने अदलाबदल सुरू आहे, या अदलाबदलीमध्ये तुमच्या माझ्यासारख्या बहुजन समाजातल्या कार्यकर्त्याला, इथल्या बहुजनांच्या प्रश्नांना कुठेही जागा नाही. आणि या सगळ्या घराणेशाहीच्या, ज्याला बाहेरून लेबल लोकशाहीचं लावलंय, मात्र आतून सगळा माल हा लोकशाहीच्या ऐवजी घराणेशाहीचा भरलेला आहे. या घराणेशाहीला बाळासाहेब आंबेडकरांनी मराठा खानावळ म्हणून या ठिकाणी नाव दिलेलं आहे की या राज्यात एक जातीय घराणेशाही ही सत्तेवर आहे कायम. मग ते थोरात असेल, विखे असेल, पवार असेल, देशमुख असेल, अशा पद्धतीची ही घराणी प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आपल्याला दिसतात. आणि या घराण्यातलाच कधी काका निवडून येतो, कधी मामा निवडून येतो, कधी काकू निवडून येते, कधी मावशी निवडून येते, कधी नातू निवडून येतो, कधी भाऊ निवडून येतो, कधी बहीण निवडून येते. पण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे बहुजन समाजाला प्रतिनिधित्व दिला जात नाही, आपल्या प्रश्नांची या ठिकाणी सोडवणूक केली जात नाही. त्यामुळे आता ही संधी आहे, या वीस तारखेला डोकं शांत ठेवून, डोक्यात पक्का विचार ठेवून वंचित बहुजन आघाडीने, या एकमेव पक्षाने या महाराष्ट्रातल्या या घराणेशाहीच्या, जातीयवादाच्या आणि धर्मांध राजकारणाच्या विरोधात शड्डू ठोकला आणि एकशे नव्याण्णव उमेदवार मैदानात उतरवलेले आहेत. त्यामुळे सर्व मतदार बंधू भगिनींना माझं कळकळीचं आव्हान आहे, या वीस तारखेला गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून आपण वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करायचा आहे. आपल्याला दिलेलं आरक्षणाचं जे काही संरक्षण आहे ते काढून घेण्याचं काम काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजपा या सगळ्या पक्षांकडनं केलं जात आहे. महायुतीचंही तेच धोरण आहे आणि महाविकास आघाडीचंही तेच धोरण आहे.
ओबीसींचं राजकीय आरक्षण संपुष्टात आलं. अडीच अडीच वर्ष दोन्ही आघाड्या या सत्तेत होत्या, एकानेही ते वाचवलं नाही. आणि आता बाळासाहेब सांगतायत की जर पुन्हा एक जातीय सत्ता या विधानसभेत बसली तर ओबीसीचं शिक्षणातलं आणि नोकरीतलं आरक्षण सुद्धा संपवलं जाईल. एस सी एस टीच्या आरक्षणात क्रिमिलेयर आणून मोठा समूह हा आरक्षणातून बाद करण्याचा डाव या ठिकाणी आणलेला आहे. निवडणूक लागायच्या दिवशी इथलं शिंदे सरकार, महायुतीचं सरकार हे क्रिमिलेयर लागू करण्याचा निर्णय घेतं, त्यासाठीची कमिटी फॉर्म करतं आणि आज या क्षणापर्यंत, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, आजपर्यंत महाविकास आघाडीतील एकही पक्ष त्यावर ब्रह काढत नाही, त्याचा निषेध करणं तर लांब राहिलं, कारण यांचा त्याला पाठिंबा होता. दक्षिणेतील दोन राज्यांमध्ये काँग्रेसचे मुख्यमंत्री म्हणतात की क्रिमिलेयरचा निर्णय आम्ही तात्काळ लागू करू, ते लागू करणारे आम्ही पहिले राहू. उत्तरेमध्ये भाजप शासित राज्यांमध्ये तो क्रिमिलेयरचा निर्णय लागू केला जात आहे. जर तुम्ही एकदा आरक्षणाचा लाभ घेतला असेल तर पुढे तुमच्या मुलांना आरक्षणाचा लाभ घेता येणार नाही, तुमचं कुटुंब आरक्षणातून बाद होईल, म्हणजे तुमची जात तशीच राहणार, जातीवरून होणारा तुमचा छळ तसाच राहणार, तुमच्याशी होणारा जातीय भेदभाव तसाच राहणार, मात्र त्या भेदभावापासून दिलेलं जे संरक्षण होतं ते आरक्षण मात्र काढून घेतलं जाणार. आज जर जागे नाही झालात तर भविष्यातील पिढ्या ह्या आपल्याला माफ करणार नाहीत. जर आरक्षण वाचवायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीचे आमदार हे विधानसभेत निवडून पाठवल्याशिवाय गत्यंतर नाही, कारण या सगळ्या पक्षांनी आपापसात आपापल्या कुटुंबामध्ये सगळी सत्ता वाटून घेतलेली आहे. बाप भाजपकडनं उभा आहे, पोरगा राष्ट्रवादीकडनं उभा आहे, मेवना काँग्रेसमध्ये, पाहुणा शिवसेनेमध्ये, अशी सगळी ही वाटणी झालेली, ही विभागणी झालेली आहे. अशा कालावधीमध्ये मतदारांनीच आता ही निवडणूक हातात घेतली पाहिजे आणि निर्णय घेतला पाहिजे की इथल्या बहुजनांच्या हक्क अधिकारावर गदा आणणाऱ्यांना आम्ही कदापि माफ करणार नाही आणि पुन्हा सत्तेत बसू देणार नाही. सत्तेत जर आता कोण बसणार असेल तर तो वंचित बहुजन आघाडीचा निवडून गेलेला आमदार बसला पाहिजे, जो इथल्या वंचित, शोषित, पीडित बहुजनांसाठी काम करतोय. जोशाबा, ज्योतिराव शाहू आणि बाबासाहेब यांच्या अध्यक्षाने बनलेला ज्योताबा हा समतापत्र, हा जाहीरनामा, यात दिलेली जी आश्वासन आहे ती प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी आपल्याला आपले आमदार निवडून पाठवावे लागणार आहेत. आपला शिक्षणाचा मार्ग यांनी बंद करायला घेतलाय, आपला रोजगाराचा मार्ग यांनी बंद करायला घेतलाय, आपल्याला आरोग्याच्या सुविधा मिळत नाहीत, आपल्याला कुठली सामाजिक सुरक्षा या ठिकाणी राहिलेली नाहीये. शेतकरी देशोधडीला लागलाय, इथल्या महिलांना सुरक्षा नाहीये, चिलेपिले आमचे सुरक्षित नाहीयेत. अशा या वातावरणात कुठल्याही जाती धर्माच्या बटेंगे कटेंगेच्या असल्या नॉन इश्यूजला बळी न पडता आपला मूलभूत हक्क अधिकार शाबूत राखण्यासाठी डोकं ठिकाणावर ठेवून आपण मतदान करा, आपल्या आजूबाजूच्यांना सांगा. आणि जे कुणी या महाविकास आघाडीच्या आणि महायुतीच्या घराणेशाहीला वाचवण्यासाठी, या एक जातीय मराठा खानावळीला वाचवण्यासाठी पुन्हा सत्ता त्यांच्या हातात देण्यासाठी राबतायत, मग ते पत्रकार असतील, ते वकील असतील, कवी, साहित्यिक, आंबेडकरवादी म्हणवणारे असतील, पुरोगामी म्हणवणारे असतील, या सगळ्यांना नाकारा. कारण यांचा काहीतरी स्वार्थ मनात ठेवून हे लोक काम करतायत. दोन हजार एकोणीसचं उदाहरण देतो. एक पत्रकार त्यावेळेला सातत्याने चॅनलवर यायचे, वंचितच्या विरोधात बोलायचे, महाविकास आघाडीची बाजू घेऊन बोलायचे, मी निरपेक्ष आहे म्हणायचे, अरुण खोरे त्यांचं नाव. निवडणूक झाल्यानंतर मग त्यांनी त्यांचा खरा अजेंडा बाहेर काढला आणि महाविकास आघाडीकडे मागणी केली की मला विधान परिषद हवी आहे, मी तुमच्यासाठी इतकं काम केलं. त्यांना तर काही मिळालं नाही. तसेच लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीनं अनेकांच्या कोपराला गुळ लावला. त्यांना वाटत होतं विधानसभेला आपल्याला काहीतरी घबाड मिळेल. त्यांनी वंचितच्या विरोधात प्रचार केला. मधल्या काळात त्यांच्या बैठका झाल्या, महाविकास आघाडीकडे कोणत्या जागा मागायच्या, किती जागा मागायच्या, पत्रकार परिषदा झाल्या. एकाने तर घोषणा केली होती त्यावेळेला की विधानसभेला बाबासाहेबांच्या स्वप्नातला रिपब्लिकन पक्ष उभा झालेला दिसेल. आता कुठे गेला तो रिपब्लिकन पक्ष? यांच्यातल्या एकालाही उभं नाही केलं काँग्रेसने, राष्ट्रवादीने आणि शिवसेनेनं उद्धव ठाकरेंच्या, एकालाही. आता कदाचित यांना पुढची काही आश्वासनं मिळाली असतील की तुम्हाला विधान परिषद देऊ, महामंडळ देऊ, अमुक अमुक ठिकाणी नियुक्त्या देऊ, या संस्थेवर घेऊ, त्या संस्थेवर घेऊ. या सगळ्या आपमतलबी लोकांच्या मागे लागू नका, त्यांच्या अपप्रचाराला बळी पडू नका. हे जे आज निर्भय बनो म्हणत सभा घेत फिरणारे, येणाऱ्या काळात लक्षात ठेवा की हे कशासाठी निर्भय बनो म्हणून इथल्या घराणेशाहीला संरक्षण देत होते, आर एस एस मधून आलेल्या लोकांना इकडे संरक्षण देत होते. शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीची घराणेशाही वाचवण्यासाठी हे का सभा घेत होते हे आपल्या समोर येईल. हे बाहेरून लेबल आहे फक्त लोकशाहीचं, आत माल सगळा घराणेशाहीचा आहे. इथल्या वंचित शोषित पीडितांचा संविधानाने आणि लोकशाहीने दिलेला हक्क अधिकार नाकारायचा आणि घराणेशाहीची बाजू घ्यायची, ही यांची लोकशाहीची व्याख्या आहे. त्यामुळे या कुणाच्याही अपप्रचाराला बळी न पडता आपला मूलभूत हक्क अधिकार राखण्यासाठी आणि स्वायत्त स्वाभिमानी आंबेडकरी राजकारण जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला गॅस सिलेंडरला मतदान करावं लागणार आहे. या राज्यात एकही वंचित बहुजन आघाडीशिवाय एकही पक्ष हा आंबेडकरी राजकारण करताना दिसत नाहीये, ते पुढे नेताना दिसत नाहीये. आणि हा एकमेव जो पक्ष नेटाने ते आंबेडकरी राजकारण पुढे नेण्याचं काम करतोय, त्या पक्षाला बदनाम करण्यासाठी अनेक जण सुपाऱ्या घेऊन काम करतायत. यांना योग्य वेळी आम्ही उघडं पाडूच. पण आता या वीस तारखेला आपल्या मतदारसंघामध्ये गॅस सिलेंडर हे एकमेव चिन्ह डोक्यात ठेवा आणि गॅस सिलेंडर समोरचं बटन दाबून वंचित बहुजन आघाडीला मतदान द्या, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला विजयी करा. इथला शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, सुरक्षेचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांवरती जर खऱ्या अर्थानं मार्ग काढायचा असेल, हे प्रश्न सोडवायचे असतील आणि महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम बनवायचं असेल, वंचित बहुजन शोषितांना, पीडितांना, अल्पसंख्याकांना, मुस्लिमांना जर प्रतिनिधित्व मिळवून द्यायचं असेल, हक्क अधिकार मिळवून द्यायचा असेल, एक सुरक्षित समाज हवा असेल तर वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही. या वीस तारखेला आपण गॅस सिलेंडर समोरील बटन दाबून वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी कराल अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो, असं आवाहन आपल्याला करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम.